म्हणून कॅन्सरची ज्याला प्री कॅन्सर स्टेज म्हणतो आपण, म्हणजे कॅन्सर व्हायच्या आधीची जी स्टेज आहे ती जर आपल्या लक्षात आली तर आपण तेव्हाच त्याचा उपाय करू शकतो. आता या कॅन्सर मुक्त अभियानमध्ये कान, नाक, घसा, दाताचे सगळे विकार, तोंडाचे विकार, चाळीस टक्के जे आपले कॅन्सर होतात आपल्या शरीरामध्ये त्यातले चाळीस टक्के कॅन्सर हे तोंडामध्ये, घशामध्ये आणि हेड अँड नेक ज्याला म्हणतो आपण, मान आणि वरचं आपलं डोकं या भागामध्ये चाळीस टक्के कॅन्सर होतात. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की आपल्याकडे खर्रा, पान, सुपारी, तंबाखू खायचं प्रमाण खूप जास्त आहे. बिडी सिगरेट प्यायचं प्रमाण खूप जास्त आहे. विदर्भ ही खर्रा कॅपिटल म्हणतात, म्हणजे राजधानी आहे, इतके लोक इथे खर्रा खातात. लहान लहान शाळेतले मुलं पण खर्रा खातात. त्याच्यामुळे ह्या लोकांना तिथे कॅन्सर व्हायची शक्यता खूप जास्त असते. म्हणून आम्ही हा कॅम्प सगळीकडे घेतो आहे. मागच्या तीन वर्षापूर्वी पण असा अभिनव कार्यक्रम राबवला होता, ज्याच्यामध्ये तीन लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो होतो काटोल आणि नरखेड या आसपासच्या याच्यामध्ये. तर यावर्षी हा कळमेश्वर हा सव्वा चार लाख लोकांपर्यंत पोहोचायचं आमचं उद्दिष्ट आहे आणि हा आता नववा दहावा कॅम्प आहे.
सव्वा चार लाख सव्वा चार लाख.
अजून असे कॅम्प होत राहतील. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की स्त्रियांमध्ये स्तनाचा कॅन्सर जो असतो हा खूप आपल्याकडे कॉमन आहे, तोही कॉमन आहे. आणि गर्भाशयाचं जे मुख आहे, सर्विक्स त्याला म्हणतो आपण, त्याचा पण कॅन्सर स्त्रियांमध्ये खूप कॉमन आहे की त्या स्त्रिया लाजेमुळे आणि कोणाच्या भीतीमुळे त्या लवकर सांगत नाही की आम्हाला काही त्रास आहे म्हणून, किंवा स्तनामध्ये गाठ आलेली आहे किंवा काही तर सांगत नाही कोणाला, आणि हळूहळू करता करता ते प्रमाण खूप वाढतं. तर आपल्याकडे मॅमोग्राफी नावाची मशीन इथे आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये त्याची तपासणी होऊन जर अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये छोटीशी जर गाठ समजा असेल स्तनामध्ये, ती पुरुषांना पण होऊ शकते पण कमी आहे प्रमाणामध्ये, पण जास्त करून ती बायकांना होऊ शकते. तर ती जी गाठ जर समजा लक्षात आली आपल्या, तर ताबडतोब त्याचं ऑपरेशन करून छोटंसं ऑपरेशनमध्ये तुमचं काम होऊ शकते. जर ती तुम्ही ते दुर्लक्ष केलं आणि त्याचं गाठ वाढली, कॅन्सर जर वाढला तर तो इकडे तिकडे पसरतो आणि मग मात्र खूप तुम्हाला हाल अपेष्टा सहन होतात, ऑपरेशन करावं लागतं मोठं, लाईट घ्यावं लागतात, किमोथेरपीचे इंजेक्शन घ्यावं लागतात आणि सगळं आयुष्य आपलं बदलून जातं. म्हणून prevention is better than cure, म्हणजे आपल्याला कोणताही आजार व्हायच्या आधीच जर आपण आधी काळजी घेतली आणि हा आणि या सगळ्या काळजी घेतली तर आपण हा कॅन्सर न होता आपण आधीच त्यातनं बाहेर पडू शकतो.
आशा वर्कर चांगलं काम.
दुसरी गोष्ट ही आहे की आपल्या ज्या आशा वर्कर्स आहेत त्यांची आम्हाला खूप मदत झालेली आहे आणि सगळ्या आशा वर्करनी अगदी मनापासून काम केलं आहे. घरोघरी जाऊन त्यांनी पेशंट लोकांना, तर आशा वर्कर इथे असतील तर त्यांचा धन्यवाद आम्ही करतो सगळ्यांतर्फे. आणि त्या आशा वर्कर म्हणजे हे याचा बॅकबोन आहे. बॅकबोन म्हणजे एक महत्वाचा त्यांचा एक हे आहे की ज्याच्यामुळे त्या सगळ्या गावागावात जाऊन, घराघरात जाऊन त्यांनी सगळ्या लोकांना याचं सांगितलं की असा असा कॅम्प आहे, तुम्ही तिथे जा, तुम्हाला फायदा होईल, तुमचं जर कॅन्सर होणार असेल तर तो आपल्याला लक्षात लवकर लक्षात येईल आणि त्याचा उपाय करता येईल. तर अशी सगळ्या प्रकारचे कॅन्सर इथे पॅप स्मिअर म्हणतात त्याला, एक प्रकारचा जो गर्भाशयाच्या मुखाचा जो कॅन्सर असतो तो लवकर ओळखण्याकरता एक तपासणी असते, ती पण इथे मुफ्त मोफत होणार आहे प्रत्येक स्त्रियांकरता.
तर या सगळ्याचा मेन उद्देश आहे की आपल्याला विदर्भ हा आपला पूर्ण एरिया कॅन्सर मुक्त करायचा आहे. म्हणजे कमीत कमी कॅन्सर लोकांना होऊ नये, कारण कॅन्सर ज्यांनी होतो अशी तंबाखू, खर्रा, गुटखा ही आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात आहे.
सुपारी पण सुपारी पण.
सुपारी खाणे हे लोकांना खूप खूपच कॉमन आपल्याकडे आहे. बायका पण खरा खाता, आम्ही बरेच पेशंट पाहिले, त्यांना मला असे वाटते तुम्ही कशाला खरा खाता, तर आम्ही पण त्या पण खरा खाता. तर लहान मुलं पण खातात शाळेमधले. तर त्याच्यामुळे काय झालं की ह्या ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणून एक प्रकार असतो, ज्याच्यामध्ये आपलं पूर्ण तोंड आतून पांढरं होतं आणि तोंड उघडत नाही बरोबर. ही सुरुवातीचं लक्षण आहे. तर असे आम्ही भरपूर पेशंट पाहतो ज्यांच्यामध्ये ओरल सबम्युकस फायब्रोसिस झालेला आहे, त्यांचं तोंड बरोबर उघडत नाही, त्यांना बरोबर जेवता येत नाही, आतमध्ये पूर्ण कडक होऊन जातं तोंड. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या कॅम्पचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि आशा वर्करांचा परत एकदा मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी या कॅम्पचा फायदा घेऊन जर कोणालाही कॅ-, आता तर आम्ही चार पेशंट इथून आलेले आहेत ज्यांना कॅन्सर झाला होता, पण अगदी अर्ली स्टेजमध्ये लक्षात आलं. त्याच्यामुळे दोन ऑपरेशन झाले आहे आमच्याकडे आणि एक पेशंट मात्र कॅन्सर निघाला नाही तिला, तिला कॅन्सर होत होतं, पण आम्ही सगळं तपासणी करून लक्षात आलं की तिला कॅन्सर नाही आहे, पण ती तंबाखू खात होती. तर तिला सांगितलं तंबाखू बिलकुल खायची नाही, तर तेव्हापासून ती आता सुधारलेली आहे. तर हा भलेही एक, एका कॅम्पमध्ये एका जरी पेशंटला फायदा झाला, कॅन्सर ज्याला होणार आहे, तरी हे खूप चांगलं यश आहे असं समजून चालतो आम्ही. तर सर्वांनी सहकार्य दिलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.